ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज टेंभुर्णी येथील आमदार संजय मामा शिंदे यांच्या फार्म हाऊसवर महायुतीमधील आमदार घटक पक्षांचे पदाधिकारी यांची बैठक आयोजित करण्यात आली असून या बैठकीस खासदार निंबाळकर यांच्यासह आमदार Babandada Shinde, आमदार शहाजीबापू पाटील, आमदार संजय मामा शिंदे, आमदार जयकुमार गोरे, आमदार राम सातपुते, करमाळ्याचे दिग्विजय बागल, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे, कल्याणराव काळे, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांच्यासह माढा मतदारसंघातील महायुतीच्या घटक पक्षांचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना आमदार Babandada Shinde यांनी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी कृष्णा भीमा स्थिरीकरणासह विविध कामांना गती दिल्याचं सांगत मोठ्या मताधिक्य आणि ते विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला. पहा काय म्हणाले आमदार Babandada Shinde.
आज जी बैठक झालेली आहे, काय निर्णय झालेला आहे?
माढा लोकसभेसाठी
खाली बस नितीन.
आज प्राथमिक बैठक आमची झालेली आहे आणि प्राथमिक बैठकीमध्ये सर्व तालुक्यातले आमदार, भाजपचे पदाधिकारी, राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि शिंदे सेनेचे पदाधिकारी सर्वजण उपस्थित राहून उद्याच्या निवडणुकीमध्ये एक दिलाने आपले खासदार रणजितदादा निंबाळकर यांना चांगल्या मताधिक्याने निवडून आणायचा असं सर्वांच्या वतीनं आमचं ठरलेलं आहे.
कोणाच्या काही तक्रारी वगैरे होत्या का या सगळ्याच्या?
कुठेही कोणाची तक्रार नव्हती, काही नाही, कुठेही तक्रार नाही. सगळ्यांनी एका दिलाने करायचं ठरवलेलं आहे.
दादा, काल मोहिते पाटलांनी जे बंड केलं होतं त्या संदर्भात काही चर्चा झाली का?
त्यांच्या पार्टीचा तो निर्णय आहे, त्यांच्या पार्टीचे नेते मंडळी त्यांचा प्रश्न सोडवतील.
महायुतीत वज्रमूठ कायम आहे.
महायुतीची वजन कायम आहे.
धन्यवाद.